समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल yeralanews.
भान ठेवून नियोजन आणि बेभान होऊन रात्रंदिवस माण खटावच्या मातीची आणि मायबाप जनतेची गेली 15 वर्ष मी सेवा करत आलोय. दुष्काळमुक्तीची लढाई अंतिम आणण्यासाठी पराकोटीचा संघर्ष करत आलोय. मी काय केलंय याचा लेखाजोखा जनतेसमोर गावोगावी मांडलाय. माझ्या विरोधातील उमेदवार प्रभाकर घारगे आणि टोळक्यांकडे अपेक्षा नाही. जनता घारगेंसारख्या दारुड्या, खुनी, जुगारी, लुटारू उमेदवाराला स्वीकारणार नाही, असा घणाघात आमदार जयकुमार गोरे यांनी केलाय. प्रचाराच्या वडूज येथील सांगता सभेत ते बोलत होते. आमदार जयकुमार गोरे पुढे म्हणाले, मी आजपर्यंत माण खटावच्या स्वाभिमानासाठी आणि दुष्काळमुक्तीसाठी काय केले हे जनतेला चांगलंच माहिती आहे. पिढ्यानपिढ्याचा दुष्काळ हटवण्यासाठी गेले 15 वर्ष मी तहान भूक विसरून लढाई लढलोय. उरमोडी, जिहे, कठापूर, तारळीचं पाणी आणलंय. बागायती शेती होऊन मतदारसंघात कारखाने सुरू झालेत. टेंभू योजनेची कामे सुरू झाली आहेत. घारगेंमुळे रखडलेली औंधसह 21 गावांची पाणी योजना राज्यपालांकडे मान्यतेसाठी पाठवली. पायाभूत सुविधा गावोगावी उभा राहिल्यात. आता आम्ही जगाशी स्पर्धा करायला सज्ज होऊन सर्वात मोठी MIDC उभारून हजारो युवकांना रोजगार देतोय. शैक्षणिक क्रांतीची आम्ही तयारी करतोय. मी काय केलंय आणि काय करणार आहे हे सांगून ज्या दिवशी घारगे निवडणुकीला उभे राहिले त्याच दिवशी आपण निवडून पण आलोय. आमदार गोरे पुढे म्हणाले, मी मतदारसंघातील प्रत्येक गाव आणि वाडी वस्तीवर केलेल्या विकास कामांचे बोर्ड लावले होते. विरोधी उमेदवार प्रभाकर घारगे तसे करू शकले नाहीत. त्यांचा आणि विकास कामांचा दुरान्वय संबंध नाही. विरोधक माझ्याशी विकास कामांबाबत स्पर्धाच करू शकत नाही. ते निवडणुकीला का उभे राहिले हे त्यांना पण माहिती नाही. घारगे आणि त्यांचे टोळके इतके नतद्रष्ट आहेत की त्यांनी माणमधील 32 गावांना सोडलेलं जिहे कठापूरचं पाणी पाईपमध्ये दगडांची पोती टाकून आणि आचारसंहिता भंगाची तक्रार करून बंद करण्याचं पाप केलं. पण त्यांची बुद्धी जिथे संपते तिथे जयकुमारची सुरू होते हे त्यांना माहिती नाही. मी आचारसंहितेपूर्वीच परवानगी घेतल्यानं ते पाणी पुन्हा सुरू करण्यात आलंय. पाण्याचा आणि माता भगिनींच्या भावनांचा अपमान करणाऱ्यांना जनता माफ करणार नाही. सोयीनुसार भूमिका बदलणाऱ्या प्रभाकर घारगेंची खटावबाबतची अस्मिता बाटलीत बंद असते. ते इतके सज्जन आहेत की ग्रंथालयाच्या इमारतीत दारूच्या बाटल्या ठेवतात आणि तिथेच जुगारही खेळतात. त्यांचं चंद्रयान दुपारी सुरू होतं आणि रात्री 12 वाजता चंद्रावर पोहोचतं. घारगे इतके उच्च शिक्षित आहेत की ते उसाचा काटा मारून शेतकऱ्यांचा गळा कापतात. उसाची काटेवारी उघड होऊ नये म्हणून एखादा खूनही करतात, मटकाही खेळतात. बुद्धिवंतांची खाण असलेल्या माण खटाव इतके सगळे खेळ करणाऱ्या घारगेंना कधीच स्वीकारणार नाही. आत्ताची निवडणूक माण खटावची अंतिम टप्प्यात आलेली दुष्काळमुक्ती पूर्णत्वाला नेण्यासाठी आहे. औद्योगिक आणि शैक्षणिक क्रांती करण्यासाठी या कामामध्ये यश मिळवण्यासाठी जनता मला पुन्हा आशीर्वाद देईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. डॉक्टर येळगावकर आणि जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी माण खटावमध्ये जयकुमार गोरेंनीच पाणी आणले. टेंभू उरमोडीचं पाण्याबाबत पवार, जयंत पाटील, रामराजे यांनी खोटे बोलून जनतेला फसवलं असल्याचं आणि ज्यांनी घारगेंना तुरुंगात टाकले, पत्नीला रडवले त्यांचीच लाचारी त्यांनी पत्करली असल्याचं सांगितलं. दरम्यान आमदार गोरे म्हणाले, शरद पवारांनी आजपर्यंत राज्यातील अनेक कुटुंबांमध्ये भांडणे लावली, अनेक कुटुंबात त्यांनी फोडली. आता ती सगळी कुटुंबे एक झाली आहेत. माझेही थोरले बंधू स्टेजवर आहेत, धाकटे बंधू माझ्या निवडणुकीचं नियोजन करतायत.
पवारांनी फोडलेल्या अनेक कुटुंबांचे आता वाद मिटलेत, पण त्याचवेळी बारामतीत पवारांच्याच कुटुंबात बिघडले आहे. हा काळाचा महिमा आहे, त्यांना चांगलाच समजला आहे. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष धनंजय चव्हाण, प्राध्यापक बंडा गोडसे, नगराध्यक्षा सौ मनीषा काळे आदींची मनोगते झाली.
2017 सालीच पाणी मिळालं असतं, 17 सालीच पाणी मिळालं असतं. त्यांना पाणी न मिळण्यासाठी जबाबदार कोण असतील तर ते त्यावेळी उपोषण सोडणारे प्रभाकर घारगे हेच होते. हे मला या निमित्तानं आवर्जून सांगायचं आहे. माझा सवाल प्रभाकर घारगे नाही. घारगे साहेब, ज्या दिवशी उपोषण सोडलं त्या दिवसापासून औंधच्या 21 गावाच्या पाण्याचा विषय कधी काढला का हो? त्याचं निवेदन कुणाला दिलं का हो? कधी त्या गावात जाऊन बैठक घेतली का हो? त्या गावाला पाणी मिळालं पाहिजे अशी भूमिका कुठं मांडली का हो? फक्त उपोषण सोडवायला आले आणि पुन्हा चंद्रावर गेले, ते आत्ताच उतरले निवडणुकीला. याचं पाप घारगे साहेबांचं आहे. मला सांगायचंय, हा तालुक्यातली शेवटची योजना आहे. म्हणून औंधचं 21 गावांची पाणी योजना कंप्लीट झाली येणाऱ्या 3 वर्षात की एकदा जोरदार टाळ्या वाजवा. माझा मान खटाव दुष्काळ, माझा खटाव तालुका दुष्काळ मुक्त होईल. खटाव तालुका सुजलाम सुफलाम होईल. एकही गाव राहणार नाही की ज्या गावात पाणी पोचलं नाही असं एक गाव राहणार नाही. अरे हे काम जयकुमार गोरेनं 15 वर्षात केलंय, हे काम केलंय. 52 गावाचं काम, पाण्याची योजना कंप्लीट करेल आणि औंधचं 21 गावांना पाणी देईन. आणि हे करण्यासाठी मी निवडणुकीला उभा आहे, हा अजेंडा घेऊन उभा आहे. घारगे साहेब सांगा तुम्ही का उभा आहे? सांगा तुम्ही का उभा आहे? निवडणुकीला उभं राहत असताना तुमच्या समोर उद्दिष्ट काय आहे? अरे माझा मान तालुका मी अभिमानानं सांगेन, या योजनेतली जी आता 22 गावं ज्याचं काम चालू झालं, आता 32 गावाला पाणी गेलं, 31 गावाची योजना मंजूर आहे. हा जयकुमार गोरेचा शब्द आहे. 3 वर्षाच्या आत, 3 वर्षाच्या आत माझा मान तालुका 2 गावं सोडली, 2 वारुगड आणि श्रीपालवण सोडली तर 100% दुष्काळमुक्त, 100% गावांना पाणी पोचणार आहे. हे काम 15 वर्षात जयकुमार गोरेनं केलंय. म्हणजे काय केलं 15 वर्षात? अरे पिढ्यान पिढ्याचा दुष्काळ आहे, एका वर्षाचा दुष्काळ नव्हता. हे पिढ्यान पिढ्याचा, 40-50 वर्षाचाही नव्हता, पिढ्यान पिढ्याचा दुष्काळ आहे. पृथ्वीच्या निर्मितीपासूनचा दुष्काळ आहे. तो दुष्काळ घालवण्याची लढाई जयकुमार गोरेनं 15 वर्षात अंतिम टप्प्यात आणली आणि 18 वर्षात पूर्ण करेल आणि दुष्काळावर विजय मिळवेल. हा अजेंडा घेऊन जयकुमार गोरे काम करतोय. सांगा तुम्ही का उभा राहिलाय?
सांगा तुम्ही का उभा राहिलाय? अरे आता निवडणूक अंतिम टप्प्यात आली, अजून कशात मेळ नाही. सांगता सभा झाली, कुणाचा कुणाला मेळ नाही. भाद्रपद महिन्यामध्ये जसा गोंधळ चालतो तसा गोंधळ यांचा गेल्या 2 महिन्यापासून चालू आहे. अरे ते पण लाजतात कुणीतरी बघेल म्हणून, पण ह्यांना लाज नाही वाटत आहे. काय तमाशा, काय बोरीचा बाग. एक गोष्ट जयकुमार गोरेवर टीका करायला नाही, विकास कामावर बोलायला टीका नाही, जयकुमार गोरेच्या व्यक्तिगत जीवनावर बोलायला नाही. फक्त काय अजेंडा? जयकुमार गोरे गुंडा आहे, तालुक्यातला दहशतवाद संपवायचा आहे, तालुक्याला लागलेला कलंक पुसायचा आहे. तालुक्याला लागलेला कलंक दुष्काळ आहे का जयकुमार गोरे हो? हे पण त्याला कळना अजून, हे पण कळेना. एकमेव अजेंडा जयकुमार गोरेचा पराभव करायचा, जयकुमार गोरेला शिव्या घालायचा आहे, दहशतवाद आहे. आता पेटकरीचं मंडळी तुम्ही इथं आहे, मी आमदार झालो, पेटात रुपयाची पावती कधी आली का हो माझी? एखादं फ्लेक्स लावा म्हणून सांगितलं का कधी पेटकऱ्यांना? अरे ह्या जयकुमार गोरेने या पेटात बरकत आणली, शेतकऱ्याच्या शेतात ऊस लागला, शेतकऱ्याच्या खिशात पैसा आला आणि ही पेट पळायला लागली, पेट पळायला लागली, वाढली पेटी. गाव ह्या वरून चारी बाजूला गाव वाढलं. काय पाप केलं, काय केलं? ही मंडळी फक्त हे अजेंडा घेऊन जातात, दहशतवाद, दहशतवाद, दहशतवाद. विकासावर नाही चर्चा, माणच्या MIDC, खटावच्या MIDC नाही चर्चा, खटाव तालुक्याच्या पायाभूत सुविधा नाही चर्चा. दुष्काळ म्हणजे दहशतवाद. दहशतवाद सांगतायत माझा आहे, गुंड सांगतायत मी आहे, आणि सभेला उभं राहतायत. एक जण म्हणतोय जयकुमार गोरेला मी बोराटवाडीत घुसून मारीन. काय म्हणतोय? बोराटवाडीत घुसून मारेन. सांगा गुंड मी का ते? ही कन्फ्यूज मंडळी आहेत, कन्फ्यूज.
त्या कार्ट्याला सांगितलं होतं की अरे लढू नकोस. 2004 ते 9 या माणसानं आपल्याला काही त्रास दिला नाही आमदार झाल्यावर. उलट सगळे खटले मागं घेतले, दोन्ही पार्टीवरचे मागं घेतले, मायणी शांत केली, मिरवणुकीला आपल्या घराकडे आले नाहीत. आपण मात्र प्रत्येक निवडणुका त्यांच्या घरावर नेल्या, त्यांच्या घरावर दगडफेक केली, जाळपोळ केली, त्यांना जायबंदी केलं. तू लढू नकोस, पण ती दिवट कार्ट. खरं मी आज बोलणार नव्हतो, परवाही बोलणार नव्हतो, पण निवडणूक कुणाची? मी काय उमेदवार आहे का? निवडणूक ह्यांची आणि बोलते येडे भोकाचं माझ्यावर. काय गरज आहे का मला सांगा?
पण मी कधीही त्यांच्याशी वैर नाही केलं. परवा काय म्हणाले, 5 बोटांना नारळ फोडता येत नाही. अरे ज्यांना माझी 5 बोटं चुकून जायबंदी केली त्यांची मंडळी घर माझ्या औषधाशिवाय कुणाकडे जात नव्हती. विचारा उभा राहा. कधीही त्यांची मंडळी अंकुश भाऊ माझ्याशिवाय कुणाचंही औषध कधी घेतलं नाही मी मायणी झाल्यापासून. पण ह्यो पट्ट्या भाऊचा नाकडा गाफील राहिलो होतो, दवाखान्यात होतो, पण मी कधी वैर नाही केलं. मी सगळी माणसं आज गेली 20-25 वर्ष माझ्याबरोबर आहेत. अहो त्यांचा अर्ध कुटुंब माझ्याबरोबर आहे गेली 30 वर्ष. आप्पासाहेब गुदगे म्हणून तुम्हाला माहित असतील, त्यांचे तिन्ही चिरंजीव माझ्याबरोबर काम करतात, 30 वर्ष काम करतात. मी कधी वैरभावना ठेवली नाही, वैरभावनेने कधी मी वागलो नाही, काय बोलायची गरज नव्हती. पण शरद पवारला वाटावं आता ही लई चांगलं दिसतंय. ते हलगीवाले असले, बिदागी ठरली.
महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेतल्या 288 पैकी एक ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावरती, कर्तबगारीवरती या दुष्काळी भागामध्ये, दुष्काळी तालुक्यामध्ये, दुष्काळी मतदारसंघामध्ये स्वतःच्या अहोरात्र कष्टाने एक वेगळी ओळख निर्माण केली, तसे महाराष्ट्र राज्यातले एक तडफदार, कर्तबगार, पाणीदार आमदार सन्माननीय जयकुमार गोरेभाऊ, या तालुक्याचे दुसरे तडफदार माजी आमदार, त्यांनी पाण्यासाठी खूप संघर्ष केला आयुष्यभर, ते आमचे मार्गदर्शक आदरणीय, मी त्यांना काही ज्येष्ठ नेते म्हणणार नाही, ते अजून कामात आहेत, आदरणीय डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर साहेब. जनता ही जनता जनार्दन, जनता या मतदारसंघातील परमेश्वर आहे आणि सगळी जनता बहुसंख्येनं आपल्या पाठीशी आहे. भाऊ, गावाची गावं एक झालेली आहेत. तुम्ही 2-3 दिवसापूर्वी म्हणला असेल काय वातावरण आहे, मी भाऊ म्हणलं तुम्हाला 2 दिवसांनी सांगतो, भाऊ तुमचा महाराष्ट्रातला एक ऐतिहासिक विजय होणार आहे. मी आता आकडा सांगणार नाही तुम्हाला, पण ऐतिहासिक विजय होणार आहे. या ऐतिहासिक विजयाचे आपण सगळे साक्षीदार राहिलं पाहिजे. जात पात धर्म न बघता कार्यकर्ता, तो तळमळीनं काम करणारा कार्यकर्ता बघूनच आपल्याला सगळ्यांची काम करायचं आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. एक छोटीशी माझं उदाहरण सांगतो.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.